आपले जे पॅम्पलेट आहे ते सगळे पत्रक त्यांच्याकडे पोहोचवायचे.
माझं नाव अमित उपाध्याय आहे. मी राईट टू रिकॉल पार्टीचा उमेदवार आहे.
मग त्यासाठी आपण घरी इथे झालं तर आपण जास्तीत जास्त लोकांकडे हे डायरेक्ट पोहोचवलं तर तेवढे लोक जागृत होतील. अजून वापसी पासबुक आपण आता जशी अशी वोट वापसी पासबुक सर्वात इम्पॉर्टंट आहे. हे लहान रिप्रेझेंटेशन आहे आपला सगळे कायद्यांचा. हे वोट वापसी पासबुक का जे आपल्याला निवडलेले जेवढे त्यांची आणि अधिकाऱ्यांची यांची खुर्ची आपल्या बहुत बाकी वही सच की पे अपने गले पे आएगा, अभी शुरू हो जाएगा.
सब सही काम है।
ये जो पैम्पलेट है, ये सारा पैम्पलेट ऐसा है ऐसा बना के तो ये ज़्यादा से ज़्यादा लोगों तक ऐसा ये पहुंचना चाहिए, ये अपने को बेसिक, ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आता हे बोलण्यामध्ये हे आपला स्टेप लावून आपण काय करू, स्टॅम्पिंग करू. इकडे स्टॅम्प मारायचं, हां, इकडे स्टॅम्प मारायचं, इकडे जे मार्कर आहे त्यांनी युनिट नंबर लिहून घ्यायचा, संपला विषय.
हम्म. स्टैम्पिंग फोटो के लिए. हाँ, ठीक.
मग आपण जास्त ते त्याच्यावर डिपेंड राहणार नाही, याने आपलं काम होऊन जाईल, बरोबर.
ठीक. फेस फेस का स्टैम्प
स्टॅम्प. मी अमित उपाध्याय, राईट टू रिकॉल पा पार्टीचा कल्याण लोकसभाचा म मतदारपास मतदारसंघापासून उमेदवार आहे. आणि आपला मुख्य मुद्दा असा आहे की आपण ज्यांना निवडतो जर त्यांचं काम पसंत पडत नाही तर पाच वर्षाच्या मध्ये आपल्याला त्यांना बदलता आलं पाहिजे. त्यासाठी अशी वोट वापसी पासबुकचा कायदा आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये इलेक्शनच्या सात दिवसानंतरपासून जनमत चालू होणार का तुम्हाला हा नगरसेवक, आमदार, खासदार हा हवा आहे का नाही. तर जेवढे मताने तो जिंकून आला त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी उघड जनमतमध्ये जर कोणी दुसऱ्याला समर्थन केलं तर त्याला राजीनामा द्यावा लागेल आणि तिकडे परत इलेक्शन होतील. आणि त्या इलेक्शनमध्ये जर तो उघड जनमतमध्ये हारतोय तर कॉन्फिडेन्शियल वोटिंगमध्ये तो नक्की हारणार, मग त्याच्यामध्ये त्याची खुर्ची बदली होईल. तर प्रत्येक नगरसेवक, आमदार, खासदार याला आपला जो जनमत आहे त्याच्यामध्ये आपला परफॉर्मन्स वाचून चांगला व्यवस्थित काम करावं लागेल, एफिशियंटली आणि प्रामाणिकपणे. मग हे तेव्हाच होईल जेव्हा आपल्याकडे त्यांच्या बदलण्याची पावर येईल. त्यांना मन त्यांच्या मनात भीती असेल का आपल्याला काम करावं लागेल, नाहीतर नागरिक आमची खुर्ची बदलतील. त्याशिवाय हे राज्यमंत्री आणि मुख्यमंत्रीवर पण येणार आणि केंद्रमंत्री पंतप्रधान पण येणार. मग हे कसं होणार का एक जनमत चालू असेल त्या जनमतमध्ये जर एक मुख्यमंत्री आहे त्याला जेवढे एम एल ए सपोर्ट करत आहेत त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी जर कोणी दुसऱ्या माणसाला ॲज अन मुख्यमंत्री उमेदवार सपोर्ट केला तर सगळे एम एल एला मेसेज जाणार का आम्हाला जेवढे आम्ही आम्ही जेवढे वोट कमवले आहेत इलेक्शनच्या वेळी त्याच्यापेक्षा जास्त लोक दुसऱ्याला मुख्यमंत्री करायला बोलतात उघड जनमतमध्ये, तर आम्हाला विधानसभेमध्ये या मुख्यमंत्रीला पाडून दुसऱ्याला बसवावं लागेल. या भीतीपोटी एकतर तो मुख्यमंत्री राजीनामा देईल का मला हाकलून काढतील, आणि नाहीतर मग ते जेवढे एम एल ए आहेत ते त्याला हाकलून काढतील. मग असंच पंतप्रधानांवर पण जनमत चालू असेल ना त्यांची खुर्ची पण आपण बदली करू शकतो. त्याशिवाय याच्यामध्ये अधिकारी पण येतील. अधिकारींवर पण जनमत चालू असेल तर त्याच्यामध्ये तलाठी येईल, तहसीलदार येईल, राशन कार्ड ऑफिसर येणार, मग पोलीस कमिशनर. म्हणजे एकावन्न टक्के जर ठाण्याची पब्लिक अशी म्हणते ठाणे जिल्ह्याची का मला हा पोलीस कमिशनर नको आहे, त्याच्या ठिकाणी हा पाहिजे, तर पोलीस कमिशनरची खुर्ची जाईल. मग त्याच्यामध्ये ट्रॅफिक पोलीस कमिशनर, शिक्षा अधिकारी, चिकित्सा अधिकारी, जज, फूड ॲडल्ट्रेशन ऑफिसर पण येतील. आणि केंद्रीय अधिकारीमध्ये C B I director, reserve बँकचा governor, sensor बोर्डचा chairman, एस बी आयचा चेअरमॅन, मग त्यानंतर सगळे जज त्याच्यामध्ये येतील, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टचे. मीडियाचा भ्रष्टाचार काढण्यासाठी राज्याचा आणि केंद्राचा दूरदर्शनचा चेअरमॅन आणि इलेक्शन कमिशनरचा हेड म्हणजे नॅशनल इलेक्शन कमिशनर, तो पण या वोट वापसी पासबुकच्या कक्षेत असेल. म्हणजे एकावन्न टक्के लोकांनी जर म्हटलं तर इलेक्शन कमिशनरची पुढची बदली होईल. हे आपली वोट वापसीची, ह्या वोट वापसीचा कायदा आहे. मग त्यानंतर आपल्याकडे प्रत्येक घरामध्ये पंधरा ते वीस टक्के पैसे जी एस टीमध्ये जातात. मग जी एस टी रद्द करण्याचा कायदा आहे. जी एस टी रद्द करून रिक्त भूमिकर येणार. रिक्त भूमिकर काय आहे, जे काळे पैसेवाले असतात, I S I P S मंत्री संत्री, ते त्यांची काळे पैशांची जागा घेतात आणि ती जागा जी आहे ती ब्लॉक होते, ते कोणाच्या कामाला येत नाही. मग एक ऑफिसर जो वोट वापसी पासबुकच्या कक्षेत आहे त्यांच्यावर एवढा टॅक्स लावणार का त्यांना ती जागा भाड्यावर द्यावी लागेल, विकावी लागेल, नाही तर काहीतरी कामधंदा करावा लागेल. यांनी जागाची, प्रायव्हेट जागाची जी काळाबाजारी आहे ते संपेल आणि मार्केटमध्ये जागाचा सप्लाय वाढेल आणि जागाची किमती जी ती कमी होतील. मग यांनी कामधंदा वाढवण्यामध्ये लोकांना मदत होईल, त्याशिवाय जी एस टीचे पैसे वाचतील. भारताची सर्वात मोठी लूट आहे ती खनिजची लूट आहे. या या बिझनेसमध्ये टाटा, अडाणी, अंबानी आणि असे लोक, बिर्ला हे लोकच इन्व्हॉल्व आहेत आणि हे यातून एवढा पैसा कमवतात का ते करप्शनला फंडिंग करू शकतात. I S I P S मंत्री सरती, पार्ट्या, मीडिया हे सगळ्यांना विकत घेऊ शकतात. मग हे खनिज आहे कोणाचा? हे देशाच्या प्रत्येक नागरिकाची संपत्ती आहे. जसा पाऊस पडतो वरून आणि त्याची ती त्याचा मालक प प्रत्येक माणूस असतो, तसंच जमिनीतून बाहेर निघाला खनिज याचा मालक देशाचा पर प्रत्येक नागरिक आहे. तर आपला खनिज नफा वाटाचा जो कायदा आहे, खनिज मुनाफा बटवारा ज्याला हिंदीमध्ये म्हणणार, त्याच्यामध्ये काय असणार का प्रत्येक नागरिकाला खनिजचे डायरेक्ट पैसे त्याच्या अकाउंटमध्ये येतील आणि जो लिलाव करणारा अधिकारी असेल त्यांनी भ्रष्टाचार नाही करावा म्हणून त्याला वोट वापसी पासबुकच्या कक्षेत ठेवला आहे. तर तो लिलावची जी केल्यानंतर जेवढी रक्कम येईल ते मार्केटच्या अनुसार ते दोन ते तीन हजार रुपये प्रत्येक नागरिकाला प्रत्येक महिन्याला भेटणार. त्यांनी काय होईल की खनिजपासून बनवलेली सगळी वस्तूची किंमत कमी होईल आणि त्याशिवाय लोकांना दोन ते तीन हजार रुपये खनिजचा वाटा दर महिने प्रत्येक वोटरला भेटणार. हे एवढी मोठी खनिजची लूट आहे. त्यांनी काय होणार, ती लूट थांबेल आणि जेवढे लहान व्यापारी आहेत ते लहान व्यापारी या खनिजच्या बिझनेसमध्ये म्हणजे टाटा, अडाणी, अंबानी ज्या बिझनेसमध्ये त्यांनी मोनोपोली करून ठेवली आहे ते मोनोपोली तुटेल आणि लहान बिझनेसमॅन जे आहेत त्या बिझनेसमध्ये जातील आणि जे बिझनेस आहे ते ग्रो होईल. आपण पहिले बघितलं का जी एस टी कॅन्सल होईल. आता जी एस टी काय आहे? जी एस टी असा टॅक्स सिस्टम आहे ज्याच्यामध्ये लहान आणि नवीन बिझनेस मारले जातात. मग जी एस टी पण कॅन्सल होईल आणि त्याशिवाय हे जो खनिज नफा वाटाचा कायदा आहे हे आल्यावर लहान बिझनेसमॅन जे आहे ते मोठे बिझनेसमध्ये ट्रान्सफॉर्म मोठे बिझनेसमॅनमध्ये ट्रान्सफॉर्म होऊ शकतात आणि जे आहे ते बिझनेसचा ग्रोथ होईल. ठीक आहे.